तर चला आज करूयात ओल्या नारळाचा वापर करून तुम्ही कधीच खाल्ला नसेल असा मस्त रुचकर पदार्थ. बनवायला एकदम सोपा, कमी वेळेत तयार होणारा आणि त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीमध्ये लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. गोडाचा पदार्थ असल्यामुळे सणासुदीला बनवायला सुद्धा काहीच हरकत नाही. कसा करायचा ते बघूयात. आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 1 वाटी बारीक रवा. आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जाड रवा जर का तुमच्याकडे असेल तर तो थोडासा मिक्सरवर फिरवून घ्या. तर हे बघा, जो 0 नंबरचा रवा असतो ना तोच रवा इथे मी घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे ना त्याच वाटीने मोजून इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. दूध घातल्यानंतर याला चमच्याने हलवून आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, रवा आहे त्यामुळे आपल्याला या रव्याला थोडंसं भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी रवा दुधामध्ये असाच भिजत ठेवायचा आहे. 10 मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण पूर्वीपेक्षा आता थोडंसं घट्टसर झालेलं आहे. रव्याने दूध पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे, रवा छान भिजलेला आहे, मस्त फुललेला आहे आणि मऊसूदसुद्धा झालेला आहे. याला चमच्याने हलवून मी व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं. तर आज इथे आपण हा पदार्थ ओल्या नारळापासून बनवतोय. त्यासाठी इथे बघा मी ज्या वाटीने मोजून रवा घेतलेला होता ना त्याच वाटीने मोजून इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ओला नारळ घेतला, त्याचा पाठीचा काळसर भाग पिलरने काढून टाकला. त्यानंतर त्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरवर फिरून याचा बारीक असा किस करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसणीने सुद्धा याला किसून घेऊ शकता. ओला नारळ यामध्ये घातल्यामुळे ना हा पदार्थ चवीला अतिशय रुचकर लागतो. मला खात्री आहे याआधी तुम्ही कधीच हा पदार्थ नक्कीच खाल्ला नसेल. आता याला आणखीन चवदार बनवण्यासाठी मी यामध्ये घातलेली आहे थोडीशी साखरयुक्त विलायची पावडर. 2 चिमूटभर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलेली आहे पिठी साखर. ज्या वाटीने मोजून मी रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने मोजून इथे मी पाव वाटी इतकी पिठी साखर घेतलेली आहे. इथे मी हा पदार्थ बनवण्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाव वाटी गुळाची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. सगळे साहित्य यामध्ये घातले आणि व्यवस्थित याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचा किस यामध्ये घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण आणखीन घट्टसर झालेलं आहे. तर आपल्याला हे मिश्रण थोडंसं सैलसर हवं आहे, त्यामुळे काय करायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण बाकीचं सगळं साहित्य घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी इतकं दूध घेतलेलं आहे.
आणि हे दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आपण जसजसा भिजवत जाऊ ना तसतसा तो पाणी किंवा दूध शोषून घेतो आणि घट्टसर होतो. त्यामुळे इथे मला हे मिश्रण तयार करण्याकरता 1.5 वाटी इतकं दूध लागलेलं आहे. तर तुम्हाला याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं. इथे मी दुधाचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पण दूध घातल्यामुळे हा पदार्थ खूप छान रुचकर आणि चवीला चांगला बनतो, म्हणून इथे आपण दुधाचा वापर केलेला आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं थोडंसं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. जसं आपण इडली आणि डोशासाठी आपण बॅटर बनवतो ना, अगदी त्याच बॅटरप्रमाणे याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे.
आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचाभर इतकं साजूक तूप घातलं. त्यानंतर काय करायचं आहे, एक पळीभर बॅटर घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे आणि हे हलक्या हाताने एकसारखं असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. याला आपल्याला खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असं करायचं नाही, कारण खूप जास्त जाड केलं तर हे आतपर्यंत शिजलं जाणार नाही आणि खूप जास्त पातळ केलं तर कदाचित ते वातडल्यासारखं होऊ शकतं किंवा तुटूसुद्धा शकतं. त्यामुळे हे आपल्याला असे मध्यम आकाराचेच करून घ्यायचे. आता हा पदार्थ आणखीन पौष्टिक व्हावा आणि दिसायलाही आकर्षक दिसावा याकरता मी थोडेसे यावर तीळ घातलेले आहेत. आता गॅस आपल्याला ना मंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून फक्त मिनिटभरासाठी याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे. वरची बाजू अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि याच्या कडा बघा हलक्याशा ब्राऊन झालेल्या आहेत, म्हणजे खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला उलटपालट करत छान असं आपल्याला तांबूस रंगावरती हे भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन्ही बाजूने याला मी छान असं हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त खरपूस भाजून घेतलेलं आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त असं हे तांबूस रंगावरती छान भाजलं गेलं.
आणि आता याला आपल्याला पॅनमधून बाजूला काढून घ्यायचं आहे. ओला नारळ आणि रव्याचा वापर करून तयार केलेल्या या पदार्थाला तुम्ही ओला नारळाचं धिरडं म्हणू शकता किंवा ओला नारळाचा डोसा म्हणू शकता किंवा पॅनकेक म्हणायला सुद्धा याला काहीच हरकत नाही. इथे मी हे छोट्या छोट्या आकाराचे पॅनकेक किंवा धिरडे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर थोड्याशा मोठ्या आकारामध्ये हे बनवायचं असेल तर तुम्ही डोशाचा तवा वापरून सुद्धा हे करून घेऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट हे छोट्या छोट्या आकाराचे पॅनकेक तुम्ही नक्कीच तयार करून देऊ शकता. पौष्टिक आहेत, ओल्या नारळाचा वापर केलेला असल्यामुळे चवीला सुद्धा खूप छान लागतात, त्यामुळे मुलं आवडीने खातील. आणि कधीतरी काहीतरी गोड खायची इच्छा झाली असेल तर गोडाचा पदार्थ म्हणून सुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच तयार करू शकता. तर नारळी पौर्णिमा सुद्धा जवळ आलेली आहे, त्यामुळे ओल्या नारळापासून एखादा पदार्थ जर का तुम्हाला बनवायचा असेल तर हा पदार्थ ट्राय करायला नक्कीच काही हरकत नाही. एकदा करून बघा आणि कसा झाला तो कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.